बातमी साताऱ्यातून. साताऱ्यातील भोंदू बाबाचं पितळ आता उघडं पडलंय. भोंदू बाबाचे कारनामे दहिवडी पोलिसांनी उघड केलेले आहेत. दहिवडी पोलीस स्टेशन हद्दीतील शिंदीबू गावातील वृद्ध महिला द्वारकाबाई विष्णू कुचेकर यांना फसवणाऱ्या भोंदू बाबाचा पर्दाफाश दहिवडी पोलिसांनी केला. एकनाथ रघुनाथ शिंदे जो भोंदू बाबा म्हणून ओळखला जातो, त्याने द्वारकाबाईच्या घरातून आणि प्रॉपर्टीवर कब्जा करण्यासाठी तिच्या मुलाच्या नावावर कागदपत्र तयार केली होती. वृद्ध महिलेच्या मयत झाल्यानंतर भोंदू बाबाने तिच्या नातेवाईकांना सांगितलं की तोच तिचा मुलगा सोमनाथ कुचेकर आहे. यावर संशय घेत नातेवाईकांनी पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी तपास करून त्याच्यावर विविध कलमांखाली गुन्हा दाखल केला. फसवणुकीला चांगलंच तोंड दिलं असून या प्रकरणात अन्य वयोवृद्ध महिलांची फसवणूक झाल्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनावणे यांनी इतर पीडितांना पोलिसांकडे येण्याचं आवाहन केलंय.
एका वृद्ध महिलेला तो तिचाच मुलगा आहे असं भासवून तिच्याकडून तिच्या या एकोणीसशे सत्त्याण्णव साली जो या वयस्कर आजींचा मुलगा मिसिंग झालेला होता, तर त्या मुलाबाबत माहिती मिळवून आणि तो मुलगा तोच आहे असं बसवून या वृद्ध महिलेचा विश्वास संपादन केला आणि त्यानंतर या वृद्ध महिलेकडून त्या मुलाच्या बाबतीमधील सर्व माहिती घेऊन त्या आधारे त्यांनी duplicate Aadhaar card, PAN card, त्याचबरोबर बँकेमध्ये स्वतःचं अकाउंट तयार केलं आणि या महिलेच्या नावावर असलेली संपूर्ण प्रॉपर्टी त्याला बळकावण्याच्या उद्देशाने हा या महिलेचा विश्वास संपादन करून त्यांनी त्या महिलेची फसवणूक केलेली आहे.